आज अधिवेशन संपलं नुसतं घोषणांचं हे अधिवेशन झालं विरोधी पक्ष म्हणून आम्ही सरकारला जनतेसाठी विशेषतः शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी बेरोजगार तरुणांसाठी या महाराष्ट्राच्या विकासासाठी मुंबई असेल विदर्भ असेल मराठवाडा असेल कोकण असेल उत्तर महाराष्ट्र असेल खानदेश असेल या सगळ्याच्या विकासासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या आयुधाच्या मार्फत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला परंतु सरकार फक्त घोषणाबाजीमध्ये दंग आहे काल कुठेतरी शेतकऱ्यांचा कोणता पुरस्कार कृषी विभागाचा मुख्यमंत्र्यांना भेटला असं वाचलं कोणत्या तरी एका मासिकाचा पुरस्कार आणि एवढा गव गव्हा या राज्यामध्ये सहा हजार आत्महत्या हे मुख्यमंत्री झाल्यापासून झालेले आहेत या राज्यातल्या शेतकऱ्यांचा विमा पूर्णपणे पीक विमा मिळालेला नाही या राज्यातील शेतकऱ्यांना गारपीट असेल अतिवृष्टी असेल दुष्काळ असेल याचं अनुदान अजून भेटलेलं नाही आणि यांना कृषी भूषण कृषीचं कोणता पुरस्कार कसा मिळाला हा कोणत्या शासनाचा आहे सरकारचा आहे राज्याचा का केंद्राचा हे तपासलं पाहिजे एक परंतु या सरकारने या सगळ्या सरकार अधिवेशनात निव्वळ घोषणाबाजी केली राज्याचं आर्थिक परिस्थिती बघितली तर राज्याची आर्थिक स्थिती आत्ताच्या घडीला अतिशय चिंताजनक आहे मी फक्त एका विभागाचं सांगतो की सार्वजनिक बांधकाम विभागाने मागच्या काळामध्ये जवळपास सव्वा लाख रुपयाचे टेंडर्स काढले आता सव्वा लाख रुपया या खात्याचं बजेट या वर्षीचं आहे अठरा हजार कोटी रुपयाचं तर असंच सगळ्या खात्यामध्ये आहे उदाहरणार्थ त्यांनी मार्च महिन्यामध्ये जवळपास सव्वीसशे सत्तावीसशे कोटी रुपयाचे टेंडर काढले जे अभोवनी सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे कोटीवर गेले ज्यातून चार हजार कोटी रुपयाचं नुकसान एक प्रकारे होतंय अशी स्थिती सगळ्या विभागाची राज्यातल्या आहे मग एक्साईजमध्ये अशाच पद्धतीनं भरती बदल्या आणि या सगळ्या याच्यामध्ये राज्याच्या मंत्र्यांनी हे सरकार म्हणजे स्वतःची व्यक्तिगत मालमत्ता टाईप वापरलं जातं हे राज्य या राज्यातल्या पाच सहा लोकांच्या गुत्तेदारीसाठी राज्य चालवलं जातं व्यक्तिगत हितासाठी राज्य चालवलं जातं शेतकऱ्याचं हित या राज्यात साधलं जात नाही तरुणांचं हित साधलं जात नाही या राज्याचा विकास कारण जी आकडेवारी त्याच्यावर हा राज्य सहाव्या क्रमांकावर आहे उद्योग या राज्यातले गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात गेले पुण्यासारख्या ठिकाणीचा आय टी पार्क दुसरीकडे शिफ्ट होतोय मला वाटतं या सगळ्या विषयाचा कायदा सुव्यवस्थेच्या चा बाबतीत जर विचार केला तर आपल्याकडे लाडकी बहीण योजना जाहीर केली जाते पण सगळ्यात जास्त स्त्रियावर अत्याचाराचे ऍसिड फेकीचे अपहरणाचे गुन्हे या राज्यात दाखल आहे आणि म्हणून हे होत असताना मागच्या काळामध्ये बी बियाणं आणि खतं बोगसप्रमाणे दिलं जातं याच्याविषयी आम्ही आवाज उठवला होता त्या सरकारने याविषयी नवीन कायदे कृषी विभागाचे कायदे आणण्याचं डिक्लेअर केलं होतं परंतु यावर्षीसुद्धा या सुद्धा हे कायदे आलेले नाही आणि सरकार शेतकरी विरोधात आहे या महाराष्ट्राच्या हिताशी या सरकारला काही घेणं देणं नाही स्वतःचं व्यक्तिगत विकासासाठी या सरकारमधल्या मंत्र्यांना घेणं देणे अशा प्रकारची स्थिती आहे आणि विरोधी पक्ष म्हणून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारचा हा सगळा फोलपणा जनते या अधिवेशनाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न केला एक महत्त्वाचा प्रश्न आहे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला इंदिरा गांधीजीने अनिवार्य आणली होती म्हणून आता केंद्र सरकारने असं सांगितलं पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा म्हणजे पाळायचा आहे मात्र हे रोज संविधानाचे हत्या करतात या महाराष्ट्रातील विधानसभेच्या अध्यक्षाने शिवसेनेच्या आमदाराच्या आणि राष्ट्रवादीच्या आमदाराच्या अपात्रतेच्या बाबतीत काय निकाल दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने काय डिरे डायरेक्शन दिलेलं आहे संविधानाची हत्या तर भारतीय जनता पार्टी रोज करतो रोज करतो वाटतं त्यांनी याच्याविषयी संविधान हत्या याविषयी बोलण्याचा भारतीय जनता पार्टीला कोणताही नैतिक अधिकार नाही काही गणित चुकलेली नाही आमची जेवढी मतं होती तेवढी मतं हो आम्हाला महाविकास आघाडीला मिळालेली आहे काँग्रेसकडे छत्तीस सदोतीस मतं होते आमचे पंधरा मतं आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे अकरा बारा मतं जर तुम्ही गणित लावले तर मला त्याच्यापेक्षा काही मत आम्ही जास्त घेतलेली जयंत पाटील आकडेवारीत आम्ही कमी होतो आकडेवारीत आम्ही कमी होतो जर आम्ही उमेदवार उभा केला नसताना तर यांची पण मस्ती वाढली असती या आमदारांना सुद्धा कोणी विचारलं नसतं अशा प्रकारची स्थिती झाली असते भाजपाच्या मदतीला असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे आणि शिखर यांनी फक्त जयंत पाटील एक या महाराष्ट्रातलं एक चांगलं नेतृत्व आहे सर्वसामान्याचं नेतृत्व आहे निश्चित परा त्यांच्या पराभवाचं दुःख आम्हाला आहे कारण सातत्यानं विधीमंडळामध्ये त्यांनी चांगल्या भूमिका शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्याच्या कोकणाच्या विकासाच्या मांडलेल्या आहेत आणि त्यांच्या पराभवाचं दुःख निश्चित आम्हाला आहे आनंद आहे कारण शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी अशा पद्धतीनं उमेदवार उभा करण्याचा निर्णय घेतला होता महाविकास आघाडीच्या सगळ्या आमदारांच्या सहकार्यानं ना, मिलिंदजी नार्वेकरांचा विजय झालेला आहे त्याचा निश्चित आम्हाला आनंद आहे काही हरकत नाही मिलिंद नार्वेकर विजयी झाले त्यांनी कबूल केले एवढं तरी बस